रामकृष्ण हरी मंडळी, कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आज आपण एक नवीन विषय बघूया. आमच्या घराच्या समोर एक मळी आहे बघा. त्या मळीत आम्ही श्रावण महिन्यात भाजीपाला आणखी दोन मांडव केले होते, तर ते मी दाखवतो तुम्हाला. ते त्यावर कशा प्रकारची भाजी आता झाली आहे, पडवळ किंवा दोडके, ते आपण आता बघूया. तर मी तुम्हाला आता पहिल्यांदा दाखवतोय ना, हा बघा, हा जो हा मांडव बघा, पूर्ण गोल. आणि आता तुम्ही बघताय ना, हे बघा, त्या मांडवाच्या वरती मी जुनं एक नेट जाळी, मच्छीची जाळी, जुनी जाळी जी होती अशीच पडलेली होती, ती वरती ताणून आम्ही मांडव तयार केला होता आळ्याचा. आणि इकडे बघा आता त्याला, हे बघा, हे दोन वेळ दोडका आणि पडवळ, आणि आत एक वेळ आहे दोडक्याचा, असे तीन वेळ वरती लावले होते. आणि एक कारल्याचा होता, हा बघा, हा एक छोटा बघा, तुम्ही आता बघताय हा कारल्याचा वेळ, पण तो झालेला नाही. म्हणजे मांडवावर दोन वेळ गेलेले होते, दोडका आणि पडवळ, त्याच्यावर बघा आता तुम्ही बघताय, हे बघा, हे बघा मित्रांनो, पडवळ बघा, हे बघा, या इकडे पण दोन आहेत. तर ह्या बाजूला बघा, बघा इकडे संबंध अशी तुम्हाला हे बघा पडवळ, इकडे पाठीमागे सुद्धा पडवळ, तसेच इकडे बघा हे दोडके. आणि आता नवीन बघा छोटी पडवळ पर परत पडणार, हे बघा छोटी छोटी पडायला सुरुवात झाली हे बघा. आणि हे बघा ह्या बाजूला पण छोटे छोटे दोडके पडायला सुरुवात झालेली आहे. तर बघितलं ना, एका मांडवावर किती पडवळ, हे बघा पूर्ण बघा किती पडवळ आणि दोडके दिसत आहेत आपल्याला. आणि आता इकडे या बाजूला बघूया आपण, हे बघा बघताय आता तुम्ही, हे भेंडीची लावली होती, पाच सहा रोपं लावली होती, हे बघा दोन. त्याचा थोडा व्हिडिओ करायला आम्हाला उशीर झाल्यामुळे हे बघा हे गेल्या भेंडी धरून झाल्या ही. पण इथे भेंडीची अशी पाच सहा रोपं लावली होती, चांगल्यापैकी धरलेली होती. आणि या बाजूला आता बघूया आपण मिरचीची लावली होती, हे बघा मिरची पण चांगली आहे, मिरचीचं वाण बघा चांगलं आहे, लांब मिरची आहे हे बघा, आणि फुले आहे बघा चांगली. हे काय चांगला रोप धरलाय बघा मिरचीचा, बघू शकता तुम्ही मिरची बघा चांगली लांब वाणाची मिरची आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघता, हे बघा झेंडू कशा प्रकारे फुलला आहे बघा. आणि फूलसुद्धा बघा डबल पाकळीचं फूल आहे. तर मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवला होता की आम्ही नर्सरीतून आणलेली झेंडूची रोपे, तीच ही रोपं आहेत बघा, आता फुललेली आहेत. सबंध रांगेला होती पण काही रोपं थोडी कीड लागून मेलेली आहेत. आणि आता हे तुम्ही बघता इकडे सुद्धा हे बघा कळे बघा, बोंगडा म्हणतो, हे बघा काय कळ्या कशा पद्धतीने आलाय बघा. आणि आता इकडे या बाजूला मित्रांनो बघूया एक मांडव आतमध्ये जाऊन दाखवतो, दोडक्याचा आहे. हे बघा हे वेल दोडक्याचे आहेत. आणि वरती बघा तुम्ही, हा पूर्ण मांडव भरलाय वेलीने, हे बघा. परंतु याला उशिरा दोडके धरायला लागलेत, मी दाखवतो इकडे. हे बघा दोडक्याची साईज पण लहान आहे, हे गावठी झाली आहेत पूर्ण मित्रांनो बघा, गावठी दोडक्याची साईज लहान आहे. आता बघा वेळ मांडव कुठं आहे बघा तिथे. आणि हे बघा त्याचा वेल बघा कुठपर्यंत आलाय. हा बघा मित्रांनो तो वेल कुठपर्यंत येऊन वरती जाऊन तिकडे वरती गेलाय. आणि त्याला हे बघा दोडके इथे पण बाहेरच्या बाजून पडतायत बघा. हे बघा हे गावठी झालेत दोडके आणि आता उशिरा धरणार भरपूर. तर बाहेरच्या बाजूने बघूया आपण. तर मित्रांनो बघताय तुम्ही मांडवाच्या बाहेर बाजून बघा, हा बघा. आणि इकडे बघा पुढे, हा बघा नवीन नवीन छोटे छोटे दोडके धरायला सुरुवात झालेली आहे बघा. इथे इथे नाही, तर ह्या बाजूला हे बघा इकडे पुढे बघा इथे आहे. आणि हा वेल बघा इकडे पुढपर्यंत गेलेला आहे. आणि इथे पुढे पण बाहेरच्या बाजूने दोडके आहेत ते दाखवतो. हे बघा मित्रांनो एका ठिकाणी किती आहेत ते बघा. हे बघा नवीन नवीन पडतायत. हे बघा मित्रांनो काकडीचा वेळ आहे, छोट्या काकड्या पण पडतायत. आणि इथे बघा एक तसंच आलंय पण जरा मोठा आणि ते मोठं होणार आहे. तर हे बघा कसा प्रकार आहे तो, नारळी तवशी म्हणतो आम्ही याला. हे बघा आकार बघा, हे मोठं होणार नाही, असं गोल होणार ते तेच नारळासारखं. आणि इकडे सुद्धा आहे, बघूया. हे बघा हे बघा, हे फुलतायत बघा आता. हे बघा फुलं. आत्ता उशिरा पाऊस भरपूर असल्यामुळं बघा आता उशिरा फुलतोय. तर त्याला आता ह्याच्यातून काकड्या धरणार या फुलांना. ते काकडी दाखवतो मी. एक मिनिट हा. हे बघा एक मित्रांनो इथे, हे बघा नारळी तो आम्ही म्हणतो याला. ही लांबडी होणार नाही, ही गोल आकाराची होणार बघा. तर म्हणजे हे बघा वांग्याची रोपं लावली होती, ते चार पाच होती या ठिकाणी. शॉर्ट व्हिडिओमध्ये हे पण दाखवलेलं होतं. तर हे बघा हे झाड धरायला लागलेलं होतं, हे मेलाय बघा. कुठला काय रोग आला त्याच्यावर. हे बघा एक, हे एक मेलाय बघा. आणि एक झाड मी लावलं होतं कुंडीत, ते पण दाखवतो. हे बघा आत्ता फुललंय, हे बघा फुलायला लागलंय. आणि ही छोटी वांगी पण त्याच्यावर पडली आहेत बघा. हे बघा एक इकडून आहे, हे बघा छोटी छोटी वांगी पडलेली आहे त्याच्यावर. तर मित्रांनो हे बघा, ही तुम्हाला जी छोटी छोटी ढाकं दिसत आहेत ना, ही पावभाजी लावलेली होती. तर ते आत्ता पूर्ण श्रावण महिन्यात आम्हाला ह्याची भाजी पुरत होती. हे बघा, हे आता काढून काढल्यामुळे ही अशी रोपं झाली आहेत आता. आता यांना फक्त बी येणार आणि हे बी पुढल्या वर्षीसाठी आम्ही परत भाजी तयार करण्यासाठी ठेवणार हेच बी. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलात ना सगळं दोडके, पडवळ, झेंडू, मिरची, भेंडी आणि पुढचा दोडक्याचा मांडव. तर हे करा हे असं तुमच्यासमोर घराच्या समोर जर एखादी मळी असेल ना तर असं तुम्ही भाजीपाला ना मित्रांनो करा तुम्ही. तर मित्रांनो तुम्ही बघितलात ना, घरासमोर छोटीशी एकच मळी होती, त्याच्यात आम्ही दोन मांडव, पालाभाजी, झेंडू, वांगा, मिरची आणि भेंडीसुद्धा लावली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना तर ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.